काही दिवसांपूर्वी मुंबईत ठाकरे गट आणि शिंदे गट असे शिवसेनेचे दोन मेळावे पार पडले होते. दोघांनीही महापालिका निवडणूक जिंकण्याचा इरादा स्पष्ट केला आहे. तर शिंदे गटाच्या उत्साही कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांना महानगरपालिकेची प्रतिकृतीच भेट दिली होती. मेळावे बघितले तर दोघांकडे सुद्धा तुडुंब गर्दी होती. ठाकरे गटाच्या सभेत तर ठाकरेंनी सवाल केला की समोरून येणारा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणात दिसून आला आणि असंच भाजपचे नेते खाजगीमध्ये सांगताना दिसले. पण हे शिंदेच्या असूयीपोटी की वस्तुस्थितीला धरून याचं उत्तर देणं मात्र अवघड आहे, कारण आत्ता कुठेतरी एकमेकांच्या विरोधात दंड थोपटणं सुरू झालंय. प्रत्यक्ष युद्धाला सुरुवात व्हायची आहे. कमॉन किल मी असं सुद्धा सांगून झालंय. एवढंच नाही तर ॲम्ब्युलन्स वापरण्याचीही भाषा झाली. त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीत खरी लढाई दोन शिवसेनेत होणार की दोन शिवसेना विरुद्ध भाजपमध्ये होणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यात राज ठाकरेंची भूमिका नक्की कशी असणार आणि त्यामुळे काय काय परिणाम होणार, raj thackeray यांनी भाजप किंवा उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती केली तर नक्की समीकरणं कशी असणार जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. तर 2017मध्ये शिवसेनेचे 84 नगरसेवक होते. त्यापैकी 50 आणि इतर पक्षातले 15 माजी नगरसेवक आपल्याकडे आल्याचं शिंदे यांनी सांगितलं होतं. याचा अर्थ मुंबई महापालिकेच्या 227 पैकी 65 जागा शिंदे यांना लागतील. शिवाय वेगळी शिवसेना केल्यापासून लोकसभा विधानसभेला मदत करणाऱ्या प्रत्येकानं महापालिकेची उमेदवारी मिळावी म्हणून कष्ट केलेले आहेत. अशांची संख्या सुद्धा मोठी आहे. एवढ्या सगळ्यांना उमेदवारी द्यायची तर शिंदे गटाला किमान 100 ते 120 जागा लागतील. पण मुंबई पालिकेच्या 227 पैकी एवढ्या जागा जर शिंदे गटाने मागितल्या तर भाजपकडे लढण्यासाठी किती जागा उरणार? तर 2017ला निवडून आलेले 65 माजी नगरसेवक जर या शिंदे गटात असले तरी ते जेव्हा निवडून आले तेव्हाची आणि आजची राजकीय परिस्थिती यात प्रचंड फरक पडलाय. त्यावेळची लोकसंख्या आणि डायनॅमिक्स आता पूर्णपणे बदलून गेले. त्यात आता मराठीच्या मुद्द्यावरून उद्धव, राज, शिंदे यांच्यात कलगीतुरा रंगला तर मराठी मतांचे विभाजन होईल. शिवाय भाजप आणि अजित पवार गटाची स्वतःची अशी मराठी मतं आहेतच, त्यामुळे मराठी मतांचे विभाजन अटळ आहे. त्याचा मोठा फटका उद्धव ठाकरे यांना बसू शकतो. त्यामुळेच त्यांनी महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल असं म्हणत मनसे प्रमुख raj thackeray यांना साथ दिली. तर raj thackeray यांनी भाजपसोबत जाण्याचं ठरवलंच तर त्याचा मोठा फायदा भाजपला आणि काही प्रमाणात raj thackeray यांना होऊ शकतो. तर उद्धव ठाकरे आणि eknath shinde या दोघांना त्याचा फटका बसू शकतो. raj thackeray यांनी अजूनही आपले पत्ते ओपन केलेले नाहीत. शिंदे यांच्या शिवसेनेला सोबत घेण्याचा भाजपला फायदा होईल की तोटा याचा अभ्यास भाजपने करून ठेवलाय. eknath shinde, Uddhav Thackeray, raj thackeray यांच्यात होणारी लढाई भाजपच्या फायद्याची असणार आहे. तर उत्तर भारतीय आणि इतर राज्यातून मुंबई स्थायिक झालेला मतदार उद्धव आणि राज यांच्या बाजूने जाण्याचा प्रश्नच येत नाही. त्यात गुजराती मतं देखील मोठ्या प्रमाणावर भाजपासोबत जातात, हा आजवरचा इतिहास आहे. मुंबईत ज्याप्रमाणे मराठी मतांचे विभाजन होईल त्याचप्रमाणे मुस्लिम मतांचं सुद्धा विभाजन होईल.
समाजवादी पक्ष, काँग्रेस, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे अशा चौघांमध्ये मुस्लिम मतदानाचं विभाजन होईल. ते मतदान raj thackeray यांना मिळण्याची शक्यताच नाही. शिवाय काही प्रमाणात हे मतदान भाजपला सुद्धा मिळू शकतं. दुसरीकडे eknath shinde आणि अजित पवार यांच्यामध्ये मुस्लिम मतांचं विभाजन होण्याची शक्यता पाहिली तर ती अजित पवारांच्या बाजूने जास्त जाऊ शकते. भाजपला अजित पवार यांच्याविषयीचा सॉफ्ट कॉर्नर गेल्या काही महिन्यात स्पष्टपणे दिसून आलाय. त्यामुळे मुस्लिम बहुल मतदारसंघात अजित पवार, eknath shinde यांचे जेवढे जास्त नगरसेवक निवडून येतील तेवढा ते भाजपवर दबाव निर्माण करू शकतात, हे भाजपला माहीत आहे. त्याउलट अजित पवार यांचे कितीही नगरसेवक निवडून आले तरी ते भाजप सांगेल त्या दिशेला जायला तयार असतील आणि या सर्व पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेवर कोणत्याही परिस्थितीत भाजपला मोठ्या संख्येने नगरसेवक निवडून आणत स्वतःचा महापौर बसवायचा आहे. या निवडणुकीत मुंबई पालिकेत महापौर आणि स्टँडिंग कमिटी चेअरमॅन भाजपचाच असेल असे भाजपचे नेते खाजगीमध्ये सांगतात. पण ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर काही प्रश्न निर्माण होतात. शिंदे यांना मोजक्या जागा देऊन नियंत्रणात ठेवायचे का, की शिंदे यांनी पडती भूमिका घेत मिळेल त्या जागांवर समाधान मानायचं? शिंदे यांना समाधान वाटेल एवढ्या जागा देऊन भाजपनं युती धर्माचं पालन करायचं, हे प्रश्न उपस्थित होतात. अर्थात राज आणि उद्धव या दोघांनी एकत्र येण्याचं ठरवलं तर दोघांनी मुंबई, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पुणे या मोठ्या महानगरपालिकांमधील जागांचं समाधानकारक वाटप करून जर घेतलं तर मात्र महापालिका निवडणुकांचं गणित बदलू शकतं. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.